ये अच्छा है ना?
ये आखिरी नहीं है, इस पर पेट लगा दे. मैंने लगाया क्या?
ए, चल रहा है बिरयानी खाने के लिए. ए चल रहा है. अरे भाई चल रहा है भाई, बिरयानी खाने चल रहा है.
ब्रेड खाने अभी नहीं यार, शाम को चलेंगे, अभी खाना खाते हैं.
हाँ? अरे यार.
बंद.
नमस्कार मित्रांनो, कसे काय? तू बघतोय म्हणलो.
हो, मला वाटलं मी झालो ऑनलाईन.
हा, तू आला म्हणून म्हणलं.
पाँच दिन हो गए यार, कभी से पाँच दिन हो गए ना भाई.
हो, पाच दिन.
नमस्कार मित्रांनो, जेवण झालं का दुपारचं? वाजलं पावणे दीड वाजले, तीन वाजता जेवण झालं का? जेवण झालं असं सांगा. ऊन बिन आहे का गावाकडं?
बोला मित्रांनो, थोडा गप्पा गोष्टी करूया. जेवण झालं असेल तुमचं तर गप्पा गोष्टी करायला काय हरकत आहे. ये नीम काय माहिती काय, हा ब्लूटूथ आहे. सहाशे रुपये, सातशे रुपयाच्या जवळपास. नाव काय आहे? Made in China, made in China आहे. आणि सातशे रुपयाचं आहे ना, सातशे रुपयाचं आहे, पण मस्त आहे एकदम, दिसायला मस्त आहे. काय लाईट मस्त आहे, पण कंपल्सरी लाईट चालू असतात तर बॅटरी उतरते त्याची लवकर. चार्जिंग मस्त होती पण, आणि ब्लूटूथ पण मस्त आहे बघा. कशाचं काय माहित नाही, मी काय ते हे नाही करत आहे, आपल्याला नाही आवडत आहे, आपलं ते आवडतं आपल्याला. मग ते कानात घालायचं हेडफोन, वायरलेस, वायरलेस वाले. छपरी, अरे छपरी नहीं ना भाई, छपरी विपरी बात कर रहा है, छपरी नहीं है ये तो, किसी का है शायद, मेरा नहीं है. क्या बात कर रहा है यार.
बहुत मारूंगा.
<laughs> यार कुछ भी बात कर रहा है भाई, थोड़ा अच्छा बात कर ले.
अरे
छपरी वो कौन रहता है जिसका बात अच्छा नहीं करने का ये नहीं रहता है, वो छपरी रहता है.
उधर इधर मत गिर जाएगा उसका मुंह.
मैं छपरी विपरी नहीं हूँ, अब छपरी जैसा मेरे को जमता भी नहीं है. खैडा पारेज क्या बोल रहा है भाई, कहाँ से तू? ये छपरी का ही है शायद, वो छपरी लड़का है ये तो.
बराबर का का दूसरे का
कौन है छपरी?
तू है छपरी, ये, ये बोल रहा है वो शायद वो है.
या दूसरे का
आ,
वो चूतिया है, वो छपरी कहने वाला ही.
है
क्या भाई यार तुम भी.
का ऊपर आज
और कैसे हो, खाना पीना हो गया? छपरी बोलने वाले कहाँ से तू?
जीरो ने पहले बना दो।
थोड़ा तमीज से बात कर ले ना, अच्छा बात करने का थोड़ा. छपरी विपरी क्या है भाई, ये बोलने का तरीका थोड़ी है. ते बोलायचं असतात का असं? का रे
जीरो सात नहीं है मैं जीरो ने देने रही पहले जरा जीरो बना कर दी चलो
काय लाका तू पण सात सौ रुपये का है तो है नौ सौ. छपरी विपरी के बोलने की क्या बात है, चल जाना छोड़ दे.
जीरो छः है। जीरो दे रही हो ना ऊपर नंबर बना दो डबल जीरो नहीं बना दो।
मग मित्रांनो जेवण झालंय का?
हाँ का ऊपर ना है।
या लाईव्ह या पटापट बोलूया काहीतरी थोडंफार. हे टाइमपास असंच काहीतरी बोलायचं, काम नाही मला पण सध्या. कामाला गेल्यावर मग कामावर विषय बोला, कामाला गेल्यावर कामचा विषय नसतो, मग टेन्शन नाही राहत. सकाळ दुपार संध्याकाळ.
ऑनलाइन सारा नहीं.
भारी आहे पण वाजायला मस्त आहे.
थोड़ा चार्ज कर लूं मैं. जाना है मेरे.
मी लाईव्ह लाईव्ह येते ना मी.
किती आहे चार्जिंग?
एकसष्ट टक्के निसती.
किती आहे?
एकसष्ट. थर्टी वन थर्टी वन सॉरी सिक्स्टी one.
एकसष्टला आहे. मग तिथं लावता नाही.
लाव की तिथं मग.
आहे तुझा मोबाईल आहे चार्ज, आहे चार्ज सगळं आहे.
तुझ्याकडे चार्जर नाही का? मग लाव की तिथं मग.
मग तिच्या दुसऱ्या ह्याच्यात लागत नाही.
काढून घे ना, तुला जायचंय तर. तुझ्या इथंच आहे ना मुलगा.
कोणाचा मोबाईल आहे तो?
ठीक आहे. काय मग? अरे चार पाचशे रुपये खर्च करण्यापेक्षा इथं राहिला पुरत नाही का? दोनशे तीनशे रुपये भाडं तुझं, बरोबर का? किती भाडं तिकीट आहे?
कुठे? इथून अडीचशे.
हा, अडीचशे पाचशे जायचे पन्नास आणि तिकडे जायचे पन्नास, किती झाले? सहाशे. सातशे आठशे रुपये खर्च धरून चाल. सातशे आठशे रुपये तर पाच सहा दिवस राहू शकत नाही इकडं. नमस्कार मयुरी पंडित, नमस्कार ताई. कुठून बोलताय तुम्ही?
एक रुपया की दिया
जेवण झालं का तुमचं?
है, एक रुपया.
कुछ समझ में आ रहा है मराठी? मराठी थोड़ा थोड़ा आ रहा है.
मराठी, हाँ, मरा मराठी का समझना नहीं, थोड़ा थोड़ा समझ. मराठी समझ में आती नहीं है, मराठी हाव भाव से समझना आना चाहिए, है ना भाई? जैसे कि मैं क्या मी क्या बोल रहा हूँ ना, तो समझ लो भाई. बंगाल से हो गए हो क्या? नहीं, बंगाल से नहीं है, महाराष्ट्राचा आहे मी. मैं महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से हो? बंगाल से नहीं हूँ, महाराष्ट्र. ये मेरा फ्रेंड लोग है, हिंदी में बात कर रहे हैं ना. मैं बंगाल से दिखता हूँ आपको? यार कमाल की बात है, आप मैं आपको बंगाल का दिखता हूँ भाई. कहाँ से हो आप? कहाँ से हो? अरे सब समझता हूँ मैं. ट्वेंटी फोर लँग्वेज आपको आता है?
लगा है, लगा है,
बेचाळीस भाषा येतात तुम्हाला?
लगा
कोणते कोणते येतात? आप बिहार से हो?
लगा के बाईस बाईस लगाई
अच्छी बात है. तो मैं मैं मराठी में मैं बात कर रहा हूँ, आप भी मराठी में बात करो, तो देखेंगे आपको मराठी आती है या नहीं आती है, है ना?
बाईस सीधे बाईस वन टू थ्री
जेवण झालंय का तुमचं जेवण?
थ्री तीन गेट है ना भैया, छियासठ है दो
आणि बिहारमध्ये कुठं असतं राहता तुम्ही सध्या? कुठं आहे तुम्ही सध्या? तुमचं गाव कोणतं आहे? आणि जेवण केलं का तुम्ही?
लगाए तुमने है
बरोबर मोहर आहे तू पैसा रस्ता का रकम पैसा
हैं? देख देख.
और पैसा लोहा ना तुम्हारी बोल रहा है मुझे हो जाएगा.
मुरारी पंडित, सॉरी हम मयूरी बोले थे, आप मुरारी पंडित जी हैं। और मैं सॉरी आपको दीदी भी बोला था शायद, सॉरी हाँ उसके लिए। मैं ऐसा दूर से मेरे को थोड़ा पढ़ने को नहीं आया, मैं लगा कि मयूरी है बोल के। मुरारी पंडित जी है बिहार से। बिहार में तो मेरा फ्रेंड भी रहता है, उसका नाम पंकज है, पंकज कुमार।
भाई तो
तो खाना पीना खाया आप लोग ने? जेवण बिवण झालं का? जेवण बिवण झालं असेल तर सांगा। और सर आप कौन सा काम करते हो अभी? मुरारी पंडित जी
गैंग स्टार ना
आप कौन सा काम करते हो और कहाँ?
पुष्पराज साला.
मेरे चैनल पे न्यू रहेंगे आप, नया रहेंगे तो सब्सक्राइब जरूर कीजिएगा और लाइक कीजिएगा वीडियो को। स्क्रीन को दोबारा टच करेंगे तो लाइक हो जाएगा। बोलो यार, कहाँ से हो आप लोग? खाना खाया आप लोग ने? आपका तबीयत पानी कैसा है?
और नाम बताओ ये पुष्पा के देखो.
E
E F C वाले हैं.
कहाँ से भाई लोग आप लोग? बोलो, बात करो।
हाँ.
हम तो महाराष्ट्र से है, फिर भी हिंदी में बात कर रहे हैं। महाराष्ट्र में तो मराठी होती है बहुत ज्यादा। तुम्ही लोकांनी जेवण केलं का? जेवण केलं तर सांगा।
कौन है?
दुपारचे वाजले पावणे दोन. जेवण केलं का दुपारचे मित्रांनो? जेवण केलं असेल सांगा.
अपने स्कूल में चालू हो करना नहीं पाएगा.
आणि तुम्ही कुठून पाहताय मला ते पण सांगा. आप कहाँ से देख रहे हो मेरे को ना, वो भी बताओ, पता चले कि भाई हाँ मेरा वीडियो तो बहुत दूर दूर जा रहा है। अब ये भैया बिहार से देख रहे हैं मेरे को। भैया आप बिहार से देख रहे हो कि बाहर किसी दूसरे जगह से देख रहे हो? ये आवाज कम करना थोड़ा। ये सब हम काम करते हैं, जैसे हॉस्पिटल में काम करते हैं, अभी घर पे। पाणी पितोय ना त्यांना.
कोणाला काम पाहिजे असेल तर सांगा. किसी को काम चाहिए तो बोलो मेरे को. हॉस्पिटल में काम है, हॉस्पिटल में, दवाखान्यामध्ये काम आहे. बारा घंटे, चोवीस घंटे, आठ घंटे. पेमेंट पण मस्त आहे, अठरा हजार, एकवीस, वीस हजार, तीस हजार. खोटं नाही, खरंच आहे. मुंबई, पुणे. त्यांचं जाणार गावाला आता आज थांबून गेला. सातशे आठशे रुपये खर्च करत तर प-
एका दिवसात नाही तो सातशे.
हा?
एक दिवस कामावर गेलो का निघून जाते तुम्ही.
हो, ते तर आहे. एक दिवस हा एका दिवसात येऊन जातात, पण मग खर्च करण्यापेक्षा विनाकारण.
नाही, इथं काय तिथं कमावून होते घरी, जसा घरी जरासं एन्जॉय होते.
हो हा, कोणाला तरी भेटायचं असेल तुला.
नाही भेटत नाही.
कोणी आयटम करायचा या मांजर एखादी, बकरी बिकरी आहे ना? काय नाव आहे? नाव सांगे ना, भारी आहे ना? चालेल, जे- जे- ज्याचं त्याचं हे भारी आहे. पण पोरग मस्त आहे. हाय, थोडं टाईट आहे. नटाने त्याला पाण्याने त्याला ढिल्ल करतो म्हणून मला आहे का रे?
हम्म.
कुठल्या मित्रांनो जेवण केलं का तुम्ही सांगा. तू चालला गावाला आता. ए, मोबाईल कधी घेतला तू?
हम्म.
मोबाईल कधी घेतला?
मोबाईल
हा.
इलेवन इलेवन थाउजंड.
हा.
सोळा सोळा. काय म्हटलं काही समजलं नाही.
मोबाईल कधी घेतला?
मोबाईल कधी घेतला?
मोबाईल हा.
एक वर्ष झालं.
किती वर्ष, कितीचा?
सोळा.
अरे बाबा, कॅश?
काय?
अरे बाप, सोळा हजार कॅश घेतला बाबा मोबाईल. नाही, हा घेतलाय अय सतरा हजाराचा कॅश.
पेमेंट करता
रिअलमी भाई, Narzo seventy five G. मग पिक्चर क्वालिटी मस्त आहे एकदम. आता एक नवीन आला परत एक तो टर्बो का टर्बो येतो, तो पण मस्त आहे. एकवीस हजाराचा, एकोणीस हजार, एकोणावीस. आहे. कुठून बोलतो मित्रा तू? काय ठिकाण ठाव ठिकाण आहे का नाही सांग की नका.
तेरा जण रे.
तुला चार्जिंग करायचं लावू की चार्जर मग?
खतम होगा.
कोणाचं? अरे लाव की मग, तुला जायचं ना.
पडला पडा.
सबसे प्यारा सबसे प्यारा. तर नमस्कार मित्रांनो, मी अमर साळवे आपलं अं, माझ्या युट्यूब चॅनलला स्वागत करतो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जुने असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. बघूया पहिला लाईक कोणाचं ते. भाऊ तुम्हीच येता लाईक पहिल्या डबल स्क्रीनला तुमचा टच करा, लाईक होऊन जाईल. त्याचं सध्या हे झाली व्हायरस. तर काळजी घ्या स्वतःची आणि घरच्यांची पण. आणि ड्रायव्हर बिवर असेल तर गाडी थोडं जपून चालवा, कारण की थंडीचं मोसम आहे आणि अं, धूळ जास्त पडते, दिसत नाही समोर, तर थोडं आराम गाडी चालवा. आहे की नाही? कारण की गाडी ना फॉग पडतो, म्हणजे काय अं, धूळ जास्त पडते, दिसत नाही. आणि दिसत दिसत नसल्यामुळं काय होतं, एखाद्या वेळेस कुत्रा आडवं जातं, गाय आडवी जाते. तर थोडी सांभाळून गाडी चालवा ड्रायव्हर मित्रांनो. खरंच तुमच्या भरोश्यावर आज चाळीस पन्नास जण गाडीत म्हणजे बसमध्ये झोपलेले असतात, तर थोडी सावकाश चालवा. आपण गाडी घेणं ती आपल्या कष्टानं लोन बाकी राहते, आपण कष्ट करून गाडी घेतो. पुष्पा भाव मुरारी पंडित पुष्पा भाव नाही, अब वो झुकेगा नहीं, वो नहीं है, झुकने वाले में से है नहीं. लेकिन मैं क्या बोल रहा हूँ कि भाई गाड़ी चला रहे हो तो थोड़ा आराम से गाड़ी चलाओ. जैसे कि गाड़ी अभी ठंडी का मौसम है, बोलते तुम्हारे तरफ हिंदी में जो बाहर सुबह सुबह जो आता है क्या होता बोलते उसको, कोहरा, कोहरा बहुत रहता है.
कोरा कोरा.
तर गाडी थोडी आरामात चालवावा, कारण गाडी ठोकली बिकली ना तर खूप नुकसान होतंय. आणि ज्याची गाडी आहे हप्त्याला घेतलेली त्याला तो एवढा शून्यातून जग निर्माण प्रयत्न करतो आणि गाडी एखाद्या ठोकली ना खूप नुकसान होतंय, खूप बेकार वाटतंय. तर थोडं मित्रांनो खरंच जपून गाडी चालवा तुम्ही. सगळेच घरचे श्रीमंत नसतात, गाडी ठोकले की गोंडाकडे दुसरी गाडी. कोणी कोणी खूप करा शून्यातून जग निर्माण करते. असे मित्रांना मला सांगणार की बाबा मित्रांनो गाडी तुम्ही थोडी हळू चालवा, स्वतःला जपा, स्वतःपेक्षा त्या गाडीला जपा आणि या दोन्हीपेक्षाही घरच्याला जपा, कारण की घरचे खूप आठवण काढतात. आणि ड्रायव्हिंग करताना नागिन करणे, गाडी उचकलणे हा मालक नाही करू शकत, हा फक्त ड्रायव्हरच करू शकतो. जो कामाला आहे तोच करू शकतो, मालक नाही करू शकत.
ज्या मागं पुढं कोण नाही तो नागिन बिगीन खेळणार इकडून तिकडून. पण मित्रांनो, जीवाची थोडी काळजी घ्या, खूप मोलाचा जीव आहे, जीव जन्म हा परत नाहीये. तर गाडी थोडी आरामाने चालवत जा. कारण की ना मी बघितले दोन ऍक्सिडेंट बघितले माझ्या डोळ्यांनी. ऍक्सिडेंट असे झाले की भयानक चुरा झालेला चुरा गाडीचा. पिकअप गाडी ती माल घेऊन चालली ती भाजीपाला, ठोकली गाडी. त्याची गलती नसतानाही मागच्या गाडी नुकसान झालं भरपूर त्याचं. भाजीपाला खराब झाला, कॅबिन बोनेट सगळं सगळं चपलं बोनेट त्याला लागलं नाही बिचारायला त्या, ही गोष्ट मस्त आहे. पण गाडीचं नुकसान झालं ना. आणि गाडीचं नुकसान झाल्यामुळे गाडीचं भरपाई करणं देणे, नीट करणे, प्लस गाडीचा हप्ता चुकत नाही. गाडी ठोकली बा दहा पंधरा दिवस गाडी घरी आणि हप्ता नीट भरा असं नाही होऊ शकत. थोडी गाडी आरामात चालवा बाबा, बस माझं एवढं मत आहे. हप्तेवाल्याने पण थोडं समजून घ्यावं गाडीवाल्यांना, पण ड्रायव्हर मित्रांनी ड्रायव्हर लोकांना मदत करायला पाहिजे. माझ्या आमच्या गाडीला गाडी घेऊन चाललो होतो आम्ही एका साईडला, एका माणसाने आम्हाला गाडी उभी थांबवून आम्हाला खूप म्हणजे त्यानं मदत केली. त्या माणसाचे आम्ही आभारी आहे. भारी माणूस होता एकदम, मनाने पण मोकळा होता, खूप मस्त. कधी दुसऱ्यांदा त्याच्याकडे गेलो ना तर खरंच त्याला thank you बोलणार, thank you, त्यानं मदत केलेली भारी खूप. कारण की रात्री अकरा वाजले आम्हाला जेवायला थांबायचं होतं, हॉटेल बंद होत्या, त्याने थांबवली, त्यानं गाडी थांबवली, गरम झालेली गाडी त्यानं थंडी, त्यानं खूप म्हणजे मार्गदर्शन पण खूप केलं की अशी कोणता तुम्ही जा रस्त्यावर मस्त सांगितलं, समजून सांगितले, खूप मस्त. तुम्ही कुठून बोलताय? जेवण झालं का? दुपारचे वाजले दोन. जेवण करा पोटभर, शरीराला जपा, कारण की आपण शरीरासाठी कमवतो, खातो पितो. सट कमवणे सट खाणे, थंडीचं थंडीचे झोप घेणे.
कोणाची कोणाची.
गया रे गया रे, असं आहे.
कुठला भावा तू? कमेंट कर, लाईक कर ना भावा यार. स्क्रीनला दोनदा टच केल्यावर लाईक होऊन जाईल. लाईक करा काय असं टच दोनदा आपण लाईक होऊन जाईल. लाईकला कुठं पैसे लागतात? बोलायला पण पैसे लागत नाही. बोल तू. नाही की नाही? ठंडी बहुत बज रहा है, ठंडी तो बहुत है भाई इधर, ठंडी खूब है. अंग अकड़ गया यार, ठंडी इतना बज रहा है, पूरा फैन चालू है.
पकडू
हा सर तिकडं भेटते ती चांगल्या ना मोठ्या. किती प्राइस भेटते तिकडे? अं, परत सस्ते पण आहेत, पण अनलिमिटेड नाही आहे तिकडे. ही कशी अनलिमिटेड आहे ना, तशी अनलिमिटेड नाही आहे.
आधी मोकळं होतं ते.
चल. उधर कैसा नहीं, अभी इधर बाथरूम करने को ये नहीं, पानी नहीं है.
हाँ, जाना पड़ेगा रे.
है ना? मेरे को आया है. डायरेक्ट जाएंगे फिर, है ना? मग मित्रांनो, बाप झाली एम बी खतम, पन्नास टक्के पाहिजे फक्त. रिक्शे से नहीं जाएंगे.
चलेंगे पैदल नहीं?
हाँ, ऐसे वो बड़ा है ना, उसमें अंदर घुसेंगे, अंदर से चले जाएंगे फिर उधर.
हाँ हाँ, चलो.
उस साइड. तो चाललो आता जेवण करायला मित्रांनो. चला जेवण करा तुम्ही. दोन वाटले तुम्ही या जेवण करायला, मी पण येतो जेवण करायला. जेवण करू मस्त. नॉनव्हेज खाता है? नॉनव्हेज
नॉनवेज. हाँ हाँ
खाता है? खाता है ना? ओके. नहीं, मैं भी खाता हूँ, इसलिए बोल रहा हूँ.
हाँ.
कॅमेरा थोडा खराब झालाय, कॅमेरा खराब झाला पण भाऊ भारी एकदम दिसायला पण डॅशिंग आहे ना. कुठून मी बोलतोय मित्र, कुठून पाहतोय मित्रा तू? अखंड हरिनाम सप्ताह झाली सध्या, खूप मस्त आहे. हे असायला पाहिजे. माझ्या गावाकडे तर खूप भारी भारी होतात. अखंड हरिनाम सप्ताह दत्त जयंती निमित्त.
आज पानी नहीं आया तो सब, पानी नहीं आया तो सब पागल है. चलो मित्रांनो.